ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. मनोरमा भोसले म्हणून आहेत उस्मानाबादच्या, तर त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला, सॉरी अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणत होत्या की म्हणजे सात वर्ष झाली मी आईंच्या मार्गामध्ये आहे, म्हणजे आता आठवं सुरू होईल म्हणतात त्या. आणि त्या म्हणत होत्या की माझं लग्न ठरत नव्हतं, त्यामुळं मी आईंच्या मार्गात आले. म्हणजे जे पण स्थळ येतील, मी असं दिसायला पण कशी तरी होते असं नाही, माझी बी ए झालेली होती, दिसायला पण मी बऱ्यापैकी होते, खूप सुंदर जरी नसले तरी बऱ्यापैकी मी दिसायला होते. बी ए झालेली होती, घरची परिस्थिती पण अशी नव्हती की काय म्हणजे बाबा खा खराब आहे आणि आम्ही काही देऊ शकत नाही किंवा खूप आमची बिकट आहे असं काही नाही, आम्ही व्यवस्थित खात्यापित्या घरचे होतो. दोघी बहिणींची लग्न झाली, पण माझं काय होतं कोणास ठाऊक, येईल ते स्थळ नकार देत होतं. सात आठ स्थळं नकार देऊन झालेली होती म्हणतात. आणि मग आमचे शेजारचे जे होते काकू आधी राहायला होत्या म्हणतात, आम्ही मी लहान असताना आमच्या शेजारी राहायला होता. नंतर त्यांची त्यांच्या मिस्टरांची बदली झाली आणि ते पुण्याला गेले म्हटले. आणि त्यांनी एकदा आलेले होते भेटण्यासाठी आणि त्यावेळेला भेटण्यासाठी आल्यावर त्यांनी मला आईंच्या मार्गाबद्दल सांगितलं. त्या पण पुण्यात गेल्यानंतर आईंचं करायला लागलेल्या म्हटल्या. आणि त्यांनी खूप चांगले चांगले अनुभव आईंचे सांगितले की कसं काय म्हणजे तिथं गेल्यावर त्यांच्या मिस्टरांची तब्येत बिघडलेली होती, मग त्या आईंच्या ह्याच्यातनं कसे ते पार पडले, की कसे म्हणजे त्यांची खूप क्रिटिकल कंडिशन होती, कसं त्यातनं बाहेर पडलं, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि आईंच्या कृपेनं वाचले माझे मिस्टर असं त्यां त्यांनी ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला मी आईंची सगळी त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि मी आईंचं करायला सुरुवात केली. आमचं गाव तसं तिथं खे खेडेगाव आहे म्हणतात. मग लोकं सारखी विचारायचे, तर अरे हिचं लग्न ठरत नाही, हिचं लग्न ठरत नाही, आईला वगैरे सारखे हे करायचे. मग त्यामुळं माझं लग्न ठरावं म्हणून मग मी उपासनेला सुरुवात केली म्हणतात. आणि ज्यावेळेला मी उपासनेला सुरुवात केली त्या म्हणत होत्या की पहिलं असं व्हायचं म्हणतात की मी बसायची ज्यावेळेला मी म्हणजे साधं आपलं बालोपासना वगैरे असं पुस्तक न घेता मी सरळ भजनाचं सुरुवात केलेली होती म्हणतात. आणि मी ज्या पण वेळेला भजन म्हणायचे ना त्यावेळेला मी झोपून उठलेले असेल ना तरीसुद्धा सायन्समरणाच्या भजनाला मला झोप यायची म्हणतात. आणि पुस्तक हातातून पडायचं. तर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांचं असं होतं आहे. तर त्या म्हणतात की पुस्तक हातातनं पडायचं आणि मग मला एकदम जाग यायची. हे बरेच दिवस चालू होतं आणि मला झोप यायची. आणि मग मी म्हणायचे असं केलं तर कसं व्हायचं आपलं आणि कसं मला लग्न तर माझं जुळून येणार मी अशी जर सेवा करत असेल तर. आणि मग त्या काकूंना विचारलं की त्या म्हणायच्या असू दे गं, होतं आहे असं सुरुवातीला आणि तू काय नको टेन्शन घेऊ. मला मला म्हणतात सहा महिने तसं होत होतं की मी झोपून उठायची की मला आता बसायचं आहे बाबा आपण उपासनेला, तरीसुद्धा मला तसंच व्हायचं म्हणतात. मी मला झोप यायचीच भजन म्हणताना.
आणि ते पुस्तक हातातनं पडलं की मग मला ज जाग यायची, तरी पण असं फ्रेश वाटून मी भजन म्हणायची नाही म्हणतात. मग असं दिवस सहा महिने तरी गेले म्हणतात. त्याच्यानंतर मग मला असं वाटायला लागलं की बाबा आपण थोडं काहीतरी वेगळं करूया, आईंचंच करायचं पण वेगळं करूया असं. मग पण आई वगैरे म्हणायला लागली की आता जे करतेस ना ते करायचं, उगाच देवाचं एकदा हे करतो आणि एकदा ते करतो असं काय करायचं नाही. आई असं बोलायला लागल्यावर मग मी ती सेवा तशी चालू ठेवली. पण सकाळी सकाळी आपण फ्रेश असतोय, त्यामुळं मग मी काय करायला लागले, सकाळी आंघोळ केली का नाही पहिल्यांदा आधी नामस्मरणाला बसायला लागले म्हणतात. मग सकाळी फ्रेश असल्यामुळं मला झोप येईना म्हणतात, की मग मी अर्धा तासाचं नामस्मरण करायला लागले आणि संध्याकाळचं सायन्स्मरण. तर नंतर नंतर मग सायन्स्मरणात मला गोडी वाटायला लागली म्हणतात. मला एक एक वर्षभर झाल्यानंतर मग असं मला झोप वगैरे यायची बंद झाली. ती आईंनी कृपा केली म्हणतात, ती पहिली कृपा होती. दुसरं म्हणजे एकदा आमच्या धान्याचं पोतं आणून ठेवलेलं होतं म्हणतात. ज्या वेळेला धान्याचं पोतं आणून ठेवलं त्यावेळेला सगळं आम्ही स्वच्छ वगैरे करून तिथं ठेवलेलं होतं धा धान्याचं पोतं म्हणतात. आणि आईनं त्याच्यावरती पाटी ठेवलेली म्हणतात. धान्याच्या पोत्यावर ना एक पाटी होती जर्मनची मोठी, ती ठेवलेली होती म्हणतात. आणि ती पा पाटी ठेवली म्हणजे उघडी अशी करून ठेवलेली होती. आणि त्याच्या शेजारी आमचा देवारा होता म्हणतात. म्हणजे धान्याचं पोतं असं कडेला होतं, साईडला होतं आणि त्याच्यावरती खिडकी होती म्हणतात. पोत्याच्या वरती खिडकी होती आणि त्याच्या साईडला देवारा होता आणि देवाऱ्याच्या पुढं मी बसलेले होते. अगदी पोत्याला म्हणजे माझा गुडघा टेकत होता अशा पद्धतीनं मी बसलेले होते देवापुढं नामस्मरण करत सकाळी सकाळी. आणि म्हणतात की त्या ज्यावेळेला माझी आई काहीतरी काढायला म्हणून आली आणि वडील तिथंच होते म्हणतात, बाहेरच्या रूममध्येच वडील होते म्हणतात. आणि त्या पोत्यामधून त्या रूममध्ये काही नाही म्हणतात, फक्त धान्याची दोन तीन पोती आणि थोडंसं आमचं साहित्य देव्हारा फक्त आणि थोडंसं साहित्य दुसऱ्या का तिथं साईडला कपाट होतं तिथं, बाकी आम्ही त्या खोलीत दुसरं काही करत नव्हतो. आणि आपण गावात कसं असतं ना तसं माझं माहेरचं घर आहे म्हणतात, तसं माझं घर वगैरे ते असं. तर मग म्हणतात ती देवाची खोली असल्यासारखीच होती आणि त्या पोत्याच्यावरती एक खिडकी होती. आणि आई काहीतरी करायला आली आणि मी त्यावेळेला बरोबर सकाळी नामस्मरण करत बसलेले होते म्हणतात. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, आणि मी डोळे मिटलेले होते म्हणतात. मला कळलंच नाही, मी डोळे मिटलेले होते आणि आई आली आणि तिनं ते पाटी जे उचलली त्या पाठीखालून म्हणतात एवढा मोठा साप त्या पाठीखाली होता म्हणतात. कुठनं आला, कसा तिथं बसला, काही काही कळलं नाही म्हणतात. आणि त्या त्या पाठीखाली आणि त्यांना एवढी जोरात खाली खाली पडला तो माझ्या पायात म्हणतात. म्हणजे ते हे केल्यानंतर पाटी उचलल्यानंतर एवढा मोठा साप वरनं खाली पडला म्हणतात, तरी पण मी डोळे उघडले नाही. मला काय वाटलं आई काहीतरी पाडली वाटतं. आणि आईनं एवढा जोरात किंचाळली म्हणतात. आईने एवढा जोरात किंचाळल्यानंतर मला कळलं नाही की काय, म्हणून आई ओरडली म्हणून मी पण डोळे उघडून ओरडले, पण मला साप कळला नाही की साप आहे माझ्यासमोर म्हणून, नाहीतर माझं काय झालं असतं. आणि त्या सापानं एवढी जोरात उडी मारली म्हणतात. मला त्या म्हणतात एका क्षणात त्यानं मला डसला असता, का तर एवढ्या जवळ तो होता साप. आणि मी ओम नमः शिवाय म्हणत एवढी जोरात हे झाले म्हणतात. आणि आईला आईनं खाली पडला माझ्या पायात म्हणून आई एकदम ओरडले आणि मी पण एकदम ओरडले. आणि त्या सापानं घाबरून इतकी जोरात उडी मारली आणि त्या खिडकीतून तो पलीकडे गेला म्हटलं, असं म्हणतात त्या. मग त्यावेळेला मला असं झालं म्हणतात की एवढा, आणि मी त्यावेळेला सुद्धा मला एकदम कळलं नाही की काय गेलं, हे सुद्धा माझ्या एकदम लक्षात आलं नाही. एवढ्या जोरात मी घाबरले. आणि ज्यावेळेला आम्ही खिडकीतून बाहेर बघितलं म्हणतात एवढा मोठा साप होता म्हणतात की जवळजवळ आपलं आपण दोन्ही हात पसरले ना तर एवढा मोठा होईल एवढा साप होता म्हणतात तो. आणि म्हणतात माझे हातपाय इतके वेळ लटलट लटलट कापत होते. आईनं मला जवळ घेतलं. आई आई मला सतरा वेळा विचारत होती तुला चावला बिवला का? अगं नाही ना, मला नाही चावला तू चा. आणि तरी पण मला दवाखान्यात वगैरे नेऊन आणले की कुठं काय झालंय काय, तिला डसलंय काय, तर त्या हे झाले नाही म्हणतात. पण माझं नामस्मरण, मी एवढी थरथरत होते आणि त्यात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत होते. आईंच्या फोटोकडे बघत होते देवारातल्या आणि माझ्या डोळ्यातून धारा लागलेल्या होत्या म्हणतात त्या. एवढी रडले मी. आणि ते साप बघितला आम्ही ज्यावेळेला तो असा उडी मारून खिडकीतून बाहेर गेला म्हणतात. तिथं जर खिडकी नसती ना म्हणतात तर तो त्याला उडी मारायला पण जागा नव्हती आणि बाहेर जायला पण जागा नव्हती. त्यानं मलाच डसले असता, नक्की डसला असता म्हणलं. पण ते आईंची कृपा की मी नामस्मरण करत होते. आपण जर देवाचं काहीतरी करत असलो किंवा ज्यावेळेला आपण गुरुमार्गात येतोय त्यावेळेला काहीतरी असं एकदम संकट येतंय, पण ते संकट असं निघून जाते आपल्याला घासून, पण आपलं काही वाईट करू शकत नाही. हा झाला पहिला अनुभव म्हणतात, म्हणजे हा दुसरा अनुभव म्हणायला लागेल. का तर वर्षभर मला जी झोप येत होती, म्हणजे कितीतरी सहा महिने तर मी झोपतच होते, तो परत परत ती गोष्ट आईंनी निवारण केली. का तर मी म्हणायची आईंना की आई मी मुद्दाम करत नाही, पण मी झोपून उठते तेवढ्यासाठी, पण तरीसुद्धा मला झोप येत्या, तर तुम्हीच काहीतरी करा. आणि त्यातनं नंतर नंतर मग आता म्हणतात मी भजनाच्या वेळेला झोप येत नाही म्हणतात. ह्या घटनेनंतर माझा आणि माझ्या आईवडिलांचा विश्वास खूप दृढ झाला म्हणतात त्या. पण तरीसुद्धा अजून माझं लग्न ठरत नव्हतं. पण आई म्हणायची सगळं हे बघ, ज्यांनी तुला इतक्या मोठ्या संकटातनं काढलं, काय झालं असतं त्या दिवशी जर डसला असता, एवढं मोठं ते होतं आणि त्यांना काहीतरी हे झालं असतं तर काय. आमच्या गावापासून हे पण खूप लांब आहेत म्हणतात दवाखाने वगैरे.
तर करतील आई सगळं चांगलंच करतील, पण विश्वास कुठं तर कधीतरी डळमळीत वगैरे व्हायचा. त्यांचा अनुभव अजून खूप मोठा आहे, पण माझामध्ये घुसपटवते तुम्हाला, का तर हा अनुभव ऐकल्यानंतर मला माझा आठवलं. तर तुम्हाला सांगते, मी आईंच्या मार्गात नवीन नवीन आलेले होते आणि नवीन नवीन असल्यावर आपण फार प्रेर प्रेरित असतोय आपण अनुभव कथन ऐकून आलेल्या असल्यामुळं, का तर त्यावेळेला अनुभव कथन असायचं सप्त्याच्या वेळेला, आणि त्यावेळेला त्या ताईंनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं होतं ना, तर मी पण अशी सेवा करणार, माझ्या आणि माझ्या आईवडिलांचं त्यातनं चांगलं होईल, ही माझ्यात धारणा होती. आणि मला मनीषाताई म्हणा किंवा त म्हणजे त्या ज्यांनी इथं हे केलं ना, वळीबाई म्हणून होत्या, त्यांची मुलगी मनीषाताई म्हणून, त्या त्यांनी खूप मला सपोर्ट केला. सपना असं कर, सपना, अजूनसुद्धा त्या म्हणतात सपना हे केलं पाहिजे, सपना ते केलं पाहिजे, हे सांगतात मला त्या. तर त्यांच्यामुळं पण मी खूप जास्त मार्गात आले आईंच्या. त्यांनीच इथं भजन सुरुवात वगैरे सगळं केलं त्यांनी. आणि <laughs> तुम्हाला सांगते, मी ते अनुभव कथन वगैरे ऐकल्यानंतर मला आधीपासून खूप आधीपासून लवकर उठायची सवय आहे बरं का. म्हणजे रोजच उठते असं म्हणजे काय, खूप जास्त वेळा मी लवकर उठते आणि खूप जास्त वेळा मी क म्हणजे खूप कमी वेळा मी जरा उशिरा उठते, पण आधीपासून आहे. मग मी लवकर उठले त्या दिवशी आणि आंघोळ वगैरे नेहमीप्रमाणे केले. आणि मी त्यावेळेला का नाही मधूनच कधी नित्योपासनाच सकाळचं वाचायची, कधी नामस्मरण करायची, कधी बालोपासना सकाळी करायची, असा एक नेम नव्हता, म्हणजे सुरुवात होती त्यामुळं. आणि त्या दिवशी म्हटलं आपण आज नित्योपासना वाचूया, मग त्याच्या आधी नामस्मरण करूया म्हणून. आणि मग मी नामस्मरणाला बसले. आई ओरडायची, एवढ्या पहाटेचं उठून काय गं, का तर त्यावेळेला आमच्या घरी का नाही चुलीवर तापवायची पाणी वगैरे जे असायचं ना आंघोळीला, ते चुलीवर हे करायचे. आणि मी काय करायची, सकाळी आई म्हणायची एव मा का तर आम्ही जास्त लोकं घरात, त्यामुळं आई म्हणायची गॅसवर पाणी गरम करून घेऊ नको आंघोळीला. आणि मग मी लवकर उठलं तर मग कोण चूल पेटवणार इतक्या पहाटे उठल्यानंतर. मग मी चोरून गॅसवर <laughs> पाणी तापवायला ठेवायची, मग आई ओरडायची त्याच्यासाठी. मग मी तसंच पाणी गरम केलं, थोडंसं कोमट केलं, आंघोळ वगैरे केले आणि आले. तर तो मी बरा बराच दिवस माझे बरेच वर्ष तोच कार्यक्रम चालू होता. आणि मग आले आंघोळ करून आणि झिरो बल्ब लावलेला होता. आणि नाही झिरो बल्ब नव्हता, सा आपला साधा जो बल्ब आहे तोच होता, झिरो बल्ब नव्हता, साधाच बल्ब होता. पण ते नंतर सांगते. आणि मग मी दिवा वगैरे लावला देवापुढं आणि आमच्या घरामध्ये महादेवांचा एक मोठा फोटो होता, ज्याच्यामध्ये महादेव आणि पार्वती आई असं दोघांचा फोटो आणि मध्ये गणपती असं फोटो होता तो. आणि त्याच्या कडा पूर्ण चॉकलेटी होत्या आणि वरती हिरवळ असल्यासारखी होती त्या फोटोला, म्हणजे फोटोच्या आतमध्ये, पण कडा चॉकलेटी होत्या त्याच्यात त्या फोटोच्या.
आणि मग मी बसले नामस्मरणाला, म्हटलं आधी नामस्मरण करू आणि मग आपण नित्योपासना वाचू. आणि नामस्मरण मी जवळजवळ तासभराचं नामस्मरण केलं नामस्मरण केलं आणि नित्योपासना ज्यावेळेला मी वाचायला घेतली त्यावेळेला मला असं काही करायचं म्हणजे माहीतच नव्हतं की प्रातस्मरण सात वाजता मंदिरात चालू होतं आहे, तर त्याच्या त्याच्या आधीच आपलं काय जे असेल ते हे करायचं, प्रातस्मरणाच्या वेळेत दुसरी सेवा करायची नाही, असं काही अक्कल नव्हती. मी आपलं करायची. आणि उजाडत आलेलं होतं, थोडं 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 असं उजाडत आलेलं होतं. आणि मी ह्याला सुरुवात केलेली होती, कशाला, नित्योपासनेला. आणि त्याच्यामध्ये श्री गणेशा गौरी कुमरा मंगलवदना तुझ नमो, मंगलमूर्ते विघ्नहारी शंभुतनया तुझ नमो ते असं मी म्हणत होते. आणि काहीतरी हलत होतं खाली, फोटोच्या खाली असं काहीतरी हलताना दिसायला लागलं. मी म्हटलं काय हलतंय हे, तर त्या कडांच्या बरोबर असं ना बरोबर येऊन का नाही बरोबर वरती, म्हणजे महादेवांच्या वरती डोक्यावरती हे असतं ना, तर त्याच्याबरोबर त्या फोटोच्या वरती बरोबर का नाही सापाचं तोंड होतं. बापरे, मी बघितलं आणि मला काहीच समजेना. आणि मी मागं मागं सरकायला लागले आणि मागं सरकत सरकत आई आई म्हणायला लागले. मी फक्त आई आई म्हणत होते. आणि आई आमची म्हणलं, आई जागी झाली, काय झालं काय झालं, तू आत ये तू आत ये. मला एवढं मला उठायचं पण कळेना घाबरून. आणि म्हणजे उठेन तर का नाही पटकन, ते पण नाही. आणि आले आईनंच मला मागं खेचली, काय झालं काय झालं करत मागं खेचली. आणि म्हटलं हे बघ तिथं काय आहे, हे बघ तिथं काय आहे म्हटल्यावर आईनं ओढली, म्हटली तू आधी बा इकडे ये, काय आहे काय आहे. तर मी म्हटलं अगं तिथं साप आहे वाटतं बघ. मला म्हणजे मला असं वाटलं की दुसरं काय आहे. आई म्हटली अगं बाई सापच आहे. मग वडिलांनी आमच्या उठले आणि खरं तर ते नाही तसं करायला पाहिजे होतं, पण वडिलांनी उठले आणि काठी तिथंच अशी त्याच्या तोंडावरतीच. आणि ते बहुतेक ना बेडूक वगैरे खाल्ल्यावर ते सुंद होतं म्हणतात ना, तसं काहीतरी झालेलं नाही. तर ते मी इतका वेळ नामस्मरण, एक तासभर नामस्मरण करत होते. जर ते उडून जर बसलं असतं माझ्या अंगावर बिंगावर, बापरे माझं काय झालं असतं. पण आई सेवा चालू असताना आपली त्याला सगळे सगळ्या गोष्टी निवारण त्यांनी करत असतात, त्यांनी आपल्यावर काही संकट येऊ देणार नाहीत. म्हणजे त्या ताईंसारखं समोर जरी संकट आलं तरी त्याला ते मागं फिरावं लागणार त्याला, असं असतंय. तर त्यांच्या अनुभवाकडे तर हे हा माझा म्हणजे मला त्यावेळेला एवढं हे वाटलं, मला पण तसंच झालं की आई आज तुम्ही होता व तुम्ही वाचवलं. पण आई एवढं कळायचं नाही आईंचं मला त्यावेळेला पण. आणि महादेवांवर तर माझा आधीपासून विश्वास होता, त्यामुळे मी जास्त करून त्यांच्याशीच जास्त कनेक्ट होते. तर आईचं नंतर नंतर मग मला हे झालं.
पण हा माझा अनुभव होता. तर त्या त्याच्यानंतर मी ह्यां त्यांच्या अनुभवाकडे येते. सॉरी, मी माझं मध्ये घुसपटवलं. आणि त्याच्यानंतर मग त्या म्हणतात, लग्न खरं माझं दोन अडीच वर्ष त्याच्यानंतरसुद्धा सेवा चालू होती, पण दोन अडीच वर्ष तरीसुद्धा माझं लग्न ठरत नव्हतं. पाच सहा स्थळं येऊन गेली तरी पण लग्न ठरत नव्हतं माझं. आणि मग एकदा काकूंची कोणतरी ओळखीच्या होत्या, त्यांनी एक स्थळ काढलेलं म्हणलं काकूंच्या ओळखीच्यांनी, आणि तो मुलगा मुंबईचा होता. तर आम्ही म्हटलं एवढ्या मो लांबचं कशाला आई आई काकू काढायला लागलेत आणि ते ते काय होणार आहे का, एवढ्या मुलं आमची मुलं कशाला मला पसंत करतील, इथलीच मुलं नापसंत करून चाललेत मला. तर आई म्हटली आपल्याला एवढं स्वतःला काय कमी हे करू नकोस तू, आणि काय तुझ्यात काय कमी नाही आहे, पण जिथं लिहिलेलं आहे ना तिथंच आपण जात असतोय. आई म्हटली असं. आणि ते मुंबईचं स्थळ होतं आणि तो मुलगा इंजिनियर. मग तर म्हटलं कुठंच माझा आणि त्याचा त ताळमेळ नाही आहे, मी बी ए झालेली, तो इंजिनियर, कुठं काय बसणार आहे का? आणि तोच तयारच कसा झाला आहे मला बघायला यायला, मला हा प्रश्न पडला. मग ते तिघंजण आलेले होते, त्यांच्या आईवडील आणि तो मुलगा. आणि ज्या वेळेला आलीत तर त्यांनी म्हटलेत की उद्या सांगतो म्हणून सांगितलं. मी म्हटलं आता उद्या सांगतो म्हटलं तर म्हटल्यावर मी ओळखलं, म्हटलं नकार तर येणार आहे हे माहिती होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी दुपारी जेवण वगैरे झालं, मी थोडीशी झोपायला गेले, म्हणतात की चार वाजता भजनाला परत बसायचं आहे आपल्याला ते म्हणून. आणि झोप झोपायला गेले आणि थोडीशी डुलकी लागली आणि त्याच्यानंतर आई एकदम मला उठवली, अगं त्या पाहुण्यांकडनं निरोप आलाय, पाहुण्यांकडनं निरोप आलाय करत. म्हटलं काय झालं काय झालं मग एवढं नकार आला काय म्हणून मी हसायला लागले. तर नाही गं, त्यांनी होकार कळवला आहे. मी आईकडे बघायला लागले, नक्की ऐकलं आहेस ना मला झोपेतनं जागी करून तूच झोपेत असल्यासारखं काहीतरी सांगशील नाही तर. तर नाही गं, तर खरंच त्यांनी होकार कळवला ना. आई इतकी आनंदित झालेली. आणि मग मी म्हटलं खरंच का काय आ के पसंत केलं त्यांनी त्या मुलामध्ये? आई खरंच खरंच नक्की काहीतरी प्रॉब्लेम असणार मला. म्हणजे तो मुलगा इंजिनियर आहे आणि तुम्हाला सांगू का म्हणतात, मुलाचे मुलाचा जो भाऊ मोठा तो स्वतः ॲब्रॉडला राहतो आहे, त्याच त्याची त्यानं तिथं फॅ ती म्हणजे त्याची फॅमिलीच पूर्ण तिथं राहतात. तर त्या त्यां त्यांचा जो भाचा आहे आणि त्याची त्यांची भाऊजाई हे सगळे तिकडं राहतात. हा हे एवढे मोठे इंजिनियर आणि इतके श्रीमंत आहेत, म्हणजे खूप मोठं घर, थ्री बी एच के घर मुंबईमध्ये स्वतःचं ते पण. आणि हे ह्यांनी मला का पसंत करतील? तर त्यांनी सांगितलेलं की थ्री बी एच के घर आहे वगैरे. तर मी म्हटलं आई कसं काय त्यांनी पसंत करतील मला, काहीतरी काहीतरी त्या मुलामध्ये काहीतरी दोषबिष असेल असं मी म्हटलं.
तर आई म्हटली, जर तसं असतं तर तुझ्या आई तुझ्यासाठी हे करणार नाहीत, आता एवढं तर मला कळतंय. आणि मग मी म्हटलं जे काय असेल ते, पण मला आनंद पण झाला की इतक्या वर्षात कुठल्या तरी स्थळानं आपल्याला होकार दिला आहे. पण मला असं भीती पण वाटायला लागली की ह्यांनी एवढा होकार दिला आहे खरं, पण नक्की काय आहे कुणास ठाऊक बाबा, असं भीती पण वाटायला लागली. मग मी आईंना त्या दिवशी भजनाला बसले, आईंना नमस्कार केला. आईंना म्हटलं, आई खरंच जर चांगलं असेल ना तर म्हणजे माझं सोन्याहून पिवळं तुम्ही करणार हे यात काही शंका वाटत नाही मला, पण तरीसुद्धा माझं मी शेवटी सामान्य आहे आणि मा मी माझ्या मनात फार वेगवेगळे विचार यायला लागलेत. एवढ्या लांब राहणारी ती माणसं आणि मला वाटत नाही की म्हणजे का काहीतरी तर वेगळं असेल, तर त्याशिवाय असं कसं कोण हे करेल. तर माझ्या वडिलांनी त्यांनी पण चौकशी केली, मुलगा चांगला आहेत म्हणले ते. आणि नंतर मग ज्या वेळेला मी म्हटलं थोडंसं बोलायला वगैरे ते, खरं आमच्या गावात तसं काही हे नव्हतं, त्यामुळं मग आम्ही परत तो विषय हे केला. पण लग्न ठरलं म्हटला खूप चांगलं. आणि असं नाही की माझ्या वडिलांवरच त्यांनी निम्मा खर्च घातला, आम्ही निम्मा खर्च घातला, असं करून माझं लग्न झालं म्हणतात. आणि तुम्हाला खरं सांगू, ज्यावेळेला मी त्यांचं घर पहिल्यांदा मी ज्यावेळेला गेले त्यावेळेला मला इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं म्हणतात. आणि मी लग्नादिवशी आईंचं लॉकेट गळ्यात घातलं होतं म्हणतात पहिल्यांदा, पहिल्यांदाच मला मी म्हणजे मी मागवून घेतलं म्हणला, शेजारच्या काकूंकडनं मागवून घेतलं की मला लॉकेट द्या आईंचं म्हणून, आणि मी लग्नादिवशी घालणार आहे म्हणून. आणि नंतर मी काढून ठेवलं म्हणतात, पण लग्नादिवशी घातलं. या मंगळसूत्र पडायच्या आधी आई तुम्ही मा माझ्या गळ्यात असावं असं म्हणून मी ते घातलं म्हणतात लॉकेट. आणि ज्यावेळेला मी पहिल्यांदा आले ना घरात म्हणला, मला ते एवढं मोठं घर बघून एवढा आनंद झालेला आणि एवढं हे झालेलं की बाबा एवढ्या मोठ्या घराची मी मालकीण असणार आहे, म्हणजे कुठेतरी माझं घर हे होणार आहे. मला खूप भारी वाटलं म्हणतात, एवढं सुंदर घर आणि की जिथं आईंनी मला आणलं आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं. पण तरीसुद्धा मनात एक भीती होती की म्हणजे का या मुलानं माझ्याशी लग्न केलं असेल, म्हणजे माझ्या शिक्षणात ह्याच्या शिक्षणात एवढी तफावत आणि ह्याच म्हणजे ह्याचे आईवडील एवढे सुशिक्षित वाटतात माझ्या आईवडिलांपुढं, मी तर खूप कुठंच लागत नाही ह्या मुलाच्या. आणि दिसायला ते पण म्हणजे माझ्यासारखेच बऱ्यापैकी आणि मी पण बऱ्यापैकी, असं कु कुठं काय हे नाही, पण का मग ह्या मुलानं माझ्याशी लग्न केलं असेल. मला तुम्हाला खरं सांगू का, नवीन नवीन आपण विचारणार कसं, पण मला असं कुठंच वा वागण्यात पण असं कुठं दिसत नव्हतं की त्यांनी हे आहेत वगैरे.
का तर लग्ना म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी साखरपुडा वगैरे तिथं सगळं आमचं गावातच झालेलं होतं. आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी नातेवाईकांकडे थांबले, नातेवाईक त्यांचे होते तिथं आठ नऊ किलोमीटरवर, तिथं थांबलेले होते आणि तिथूनच आम्हाला त्यांनी होकार कळवलेला होता. त्याच्यानंतर साखरपुडा पण माझा झाला म्हणतात गावातच, म्हणजे माझ्या घरीच साखरपुडा वगैरे झाला म्हणतात. त्यावेळेला पण आम्ही थोडंसं बोललेलो होतो, खूप जास्त नाही बोललेलो होतो, पण त्यांच्या बोलण्यातून असं कुठं जाणवत नव्हतं की त्यांनी लग्नाला स सहमत नाही आहेत. मला असं वाटत होतं की मुलगा नसेल कदाचित मनात आणि तसंच ठरवायला लागलेत काय, पण मी आईंच्या भरवशावर ते लग्न केलं म्हणतात. आणि ज्या वेळेला लग्न झालं त्यावेळेला मग मी त्यांना विचारलं म्हणतात की कसं काय हो तुम्ही मला पसंत केलं, की प म्हणजे मी बी ए झालेली, तुम्ही एवढे मोठे इंजिनियर आहे, तुमचं भाऊ एवढ्या मोठ्या म्हणजे बाहेरच्या देशामध्ये आहेत जॉबला वगैरे, आणि मग तुम्ही कसं काय मला पसंत केलं, तुमच्या घरचे एवढे सुशिक्षित, आम्ही आमचे तेवढं हे नाही आहे. तर त्या त्यांनी म्हटले तुला खरं सांगू का, आणि मी बघितलेली होती मुंबई मुंबईमध्ये एक मुलगी, मी काय तुझ्या तुझ्यापासून लपवणार नाही, ती मुलगी मी बघितली, मला आवडलेली पण होती आणि ठरवलेलं होतं आम्ही लग्न करायचं वगैरे ते. पण काय झालं कुणास ठाऊक म्हणतात, त्या मुलीनं नंतर नकार दिला आणि तिनं दुसरं लग्न केलं, म्हणजे तिनं लग्न केलं. मग म मी असं ठरवलं की नाही होऊन जाऊ दे आईवडिलांच्या मर्जीनं. आणि आईवडील म्हणायला लागले तो तिकडे सेटल झाला आहे, तर इथं तुला खरं सांगतो आम्ही एखादी चांगली मुलगी जी आईवडला आईवडिलांसारखं आम्हाला पण थोडंसं सांभाळेल, आमच्या पण आता थोडं आशा आहे, तुम्हीच दोघं मुलं आहे आता वाटतं आहे मग आम्हाला पण, आणि घर सांभाळेल आपलं, म्हणजे तुला सांभाळेल व्यवस्थित अशी मुलगी पाहिजे. तर मग मला त्यावेळेला म्हणजे असं मनातनं आतनं पण झालं की बाबा म्हणजे ह्या मुलाचं आधी अफेअर होतं, आता म्हणजे मला वाटत होतं तेच, आणि असं वाटलं मला आणि माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तर आणि मी घाबरले एकदम की तर त्यांनी ओळखलं आणि त्यांनी म्हटले अगं तू रडू नको, त्या मुलीचं लग्न झालं आहे आता. आणि तर माझ्या तोंडातून आपसूक गेलं की नाही तसं नाही, पण कसं आहे मी बघितलं आहे बरेच जण की लग्न झाल्यावर सुद्धा बरेच मुली अशा असतात की म्हणजे इकडं तर बा फार मुंबईची वगैरे लोकं अशा आहेत की लग्न झाल्यावर सुद्धा असं हे करतात. परत मग मला म मला तुम्ही आधीच का नाही सांगितलं, असं माझ्या तोंडून मला काही बोलावं काय कळत नव्हतं, पण मी असं हे केलं. तर त्या त्यांनी म्हटले मी तुला एवढंच सांगेन, माझ्या आयुष्यात तसं कुणी येणार नाही परत, आणि मी तुला लग्न करून आणले, तू हक्काची बायको आहेस माझ्या, तू माझ्या माझ्यावर ओरडू शकतास, माझ्यावर भांडू शकतास, मला मारू शकतास, फक्त माझ्या आईवडिलांपुढं मारू नकोस, मला एकांतात मारलंस तरी चालेल, पण तसं माझ्या माझ्या आयुष्यात कुणीही तुझ्या व्यतिरिक्त येणार नाही. आणि मग मी इतकी म्हणजे मला धीर आला की बाबा माणूस बरा आहे वाटतोय. आणि मग त्याच्यानंतर एक महिनाभर तरी लागला मला रुळायला. मी म्हणतात की पाचव्या दिवशी जे माहेरी पाठवतात ते पण मी गेले नाही, का तर मी घाबरले म्हणतात की नको आपण जायला नको बाबा, आता लग्न केले तरी. तर मग माझे मिस्टरच मला घेऊन जाऊन, तुम्ही तुम्हाला सुट्टी असेल त्यावेळेला जाऊ आणि नंतर येऊ लगेच. आणि सासूबाई पण माझ्या एवढ्या एवढ्या गरीब आहेत म्हणतात स्वभावानं वगैरे. आणि ही सगळी आईंची कृपा आहे म्हणतात. मी माझ्या लग्नानंतरसुद्धा माझ्या घरात मी स्वतः पहिल्यांदाच विचारला की म हे माझ्या आई आहेत, मी मी ह्यांचं करते. तर त्या त्या बोलल्या मला सांगितलं आहे तुमच्या आईनं वगैरे सगळं सांगितलेलं आहे आणि तू कर, तुला जे पाहिजे ना ते कर वगैरे. त्यांनी आईंचा फोटो ठेवला लगेच मंदिरमध्ये. आणि माझी नित्याची उपासना सुरू झाली म्हणतात. रोजच्या रोज माझी नित्याची उपासना घर घरी सुरू झाली. आणि म मला हे मेन महत्त्वाचं मिळालं म्हणतात की मला उपासनेला खूप सारा टाईम मिळाला. का तर माझ्या घरी मला फक्त स्वयंपाक करायचं काम आणि जे बाकीच्या गोष्टी असतात आपल्या घरातल्या त्या त्या गोष्टी करायचं. का तर धुणं भांडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आमच्या घरात कामवाल्या ताई आहेत. त्यामुळं मला बाकीच्या कुठल्या गोष्टी फक्त माझ्या सासू सासऱ्यांचं व्यवस्थित काळजी घेणं, घरात स्वयंपाक करणं आणि त्यांचा काहीही मला त्रास नाही अशा पद्धतीचं मला घर मिळालं म्हणतात. खरंच मी खूप आईंची खूप आभारी आहे म्हणतात की ह्या गोष्टीसाठी मी कधीच म्हणजे इतकं म मला विचार करण्याच्या पलीकडचं मला मिळालं म्हणतात. खूप मला असं वाटत होतं की काय होईल कुणास ठाऊक, एवढ्या लांब आपण हे केलं. माझ्या मिस्टरांनी म्हणतात शनिवार रविवारच्या अशी जी त्यांची दोन दिवस सुट्टी असते शनिवार रविवार, तर त्याच्यामध्ये नेऊन मला घर घरी नेऊन आणलं. माझ्या आईवडिलांनासुद्धा माझ्या सासूबाईंनी पाच दिवसानंतर गेल्यानंतर काय काय देतात ना, माझ्या सासूबाईंनी सरळ सांगितलेलं काही देऊ नका, इथं कुठं आमचे खूप जास्त रिलेटिव्ज नाही आहेत, काही देऊ नका. तरी आईनं रीतीचालीप्रमाणे ज्या बुट्ट्या वगैरे आपण देतो ना, पाच बुट्ट्या वगैरे, तसं दिलेलं होतं म्हणतात. तर ते माझ्या बिल्डिंगमध्ये वगैरे आ माझ्या सासूबाईंनी वाटलं आणि थोडेसे नातेवाईक बोलवले होते आणि त्यांना देऊन टाकलं म्हणतात. पण म्हणतात माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या सासऱ्यांनी स्वतः आम्हाला केरळची हे दिलेले होते, म्हणजे हनीमूनसाठी तिकीटं माझ्या सासऱ्यांनी स्वतः हे केलेले होते केरळचे.
तर म्हणतात माझ्यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स होता हा आणि खूप एन्जॉय केलं म्हणतात. लग्न आमचं साध्या पद्धतीने झालं होतं, पण त्याच्यानंतर म्हणजे केरळ ट्रिप वगैरे हे खूप एन्जॉय केलं म्हणतात. आणि मी म एवढंच आईंना बोलले, आई म माझ्याकडनं मा कुठल्या जबाबदाऱ्या चुकवू देऊ नका, तुमचे पाय कधी सोडू देऊ नका. आणि तसंच आईंनी आजपर्यंत करून घेतलं. आता म्हणतात एक वर्ष झालं मुल मुलगा झाला आहे मला आणि खूप सगळं आईंच्या कृपेनंच ते तो पण झाला म्हणतात. आईंच्या कृपेनं अगदी अगदी म्हणजे निर्विघ्नपणानं माझी डिलेवरी वगैरे, त्या डिलेवरीच्या काळामध्ये माझ्या स्वतः सासूबाईसुद्धा माझी खूप काळजी घ्यायच्या म्हणतात. आणि त्या मला म्हणजे काय जास्त काम केलं तरी त्या लगेच ओरडायच्या, हे कशाला तू करतेस, ते कशाला तू करतेस, आता तू जास्त व्यवस्थित म्हणजे स्वतःवर लक्ष दे, हे सगळं. आणि खूप सुंदर म्हणजे आता आईंच्या मार्गात आलं ना आपलं खूप सुंदर सगळे दिवस हो येणार. थोडंसं परीक्षा होतात, पण त्या परीक्षांमध्ये सुद्धा आपण मार्गात असलो ना तर त्या परीक्षांमध्ये सुद्धा आपण घाबरायचं नाही म्हणत होत्या त्या, की परीक्षा आल्या तरी त्या परीक्षांमध्ये आपण उत्तीर्ण होतो ज्यावेळेला आपण मार्गात असतोय त्यावेळेला. तर हे असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.